घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
या कारणाने सांगली लोकसभेबाबत भाष्य टाळले आमदार जयंत पाटील. लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या असून आता निवडणुकीला काहीच दिवस शिल्लक आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाने आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शनिवारी ही यादी जाहीर केली. शरद पवार गटाने आपल्या पहिल्या यादीत पाच मतदारसंघातील उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे. या यादीनुसार वर्धा लोकसभा मतदारसंघातून अमर काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर दिंडोरीमधून भास्करराव भगरे यांचे नाव घोषित करण्यात आले आहे. तसेच बारामतीतून सुप्रिया सुळे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. याशिवाय अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके यांना तिकीट देण्यात आले आहे. तसेच लवकरच दुसरी यादीही जाहीर करणार असल्याचे जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. काँग्रेस व शिवसेना ठाकरे गट काँग्रेस व शिवसेना ठाकरे गट दोन्ही आघाडीचे महत्त्वाचे घटक असल्यामुळे आपण सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत भाष्य टाळले असल्याचे मत आमदार जयंत पाटील यांनी सांगलीबाबत व्यक्त केले आहे.
मैत्रीपूर्ण लढत महाविकास आघाडीमध्ये होईल का?
नाही, असं काँग्रेसने कुठं काय म्हटलंय?
काल बैठकीत त्यांच्यात चर्चा झाली, नसीम खान यांचा बाईट आहे.
नाही, कोणी हां
काँग्रेसने जर उमेदवार जी जागा आहे
नसीम खान यांनी माहिती दिली आहे, नसीम खान म्हणाले की मैत्रीपूर्वक लढत व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे दिल्ली हायकमांड.
ठीक आहे ते
मागणी केलेली आहे.
त्यांनी दिल्ली हायकमांडला विचारलं आहे.
त्यांच्या त्यांना पक्षात मागणी करण्याचा त्यांचा त्यांच्या नेत्यांकडे अधिकार आहेच ना. त्या बाबतीत काय भाष्य करायचं?
सर, याचा फटका महाविकास आघाडीलाच बसणार नाही का?
अरे बाबा, त्यांनी
पण कुठं काय निर्णय कुठं झालाय?
कारण की भिवंडीच्या जागेवरून दोघंही आग्रहित आहात तुम्ही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी.
आमचा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातल्या सर्व लहान मोठ्या सर्व मान्यवरांना बरोबर घ्यायचं, पक्षांना बरोबर घ्यायचं, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
आणि करू.
शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडी महाविकास आघाडी म्हणून असताना त्यात समाजवादी पार्टी आहे, शेतकरी कामगार पक्ष त्यात आहे, असे अनेक मोठे पक्ष महाराष्ट्रातले आमच्याबरोबर आहेत. आमची अपेक्षा अशी आहे की भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी, भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्वांनीच एकीचं बळ दाखवण्याची गरज आहे. काही लोक वेगळ्या उभं राहण्याची भाषा करत असतील तर मला असं वाटतं की त्याने भारतीय जनता पक्षाच्या समोरची उमेदवार मतं फुटतील आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाला मदत होईल. अपेक्षा ही आहे की याचा विचार करून सगळेजण एकसंघ होण्याचा प्रयत्न करतील.
JAYANT PATIL साहेब, सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस आग्रही आहे.
सर, तुम्ही म्हण सर तुम्ही सर तुम्ही म्हणता ते.
JAYANT PATIL साहेब, सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस आग्रही आहे. अ, सांगली जिल्ह्यातील इतर यासोबतच महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांचा असा एक दबक्या आवाजात चर्चा आहे की सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील घटक पक्षांनाच ही जागा काँग्रेसला द्यायची नाही, अशी एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आपण याकडे कसं पाहता?
घटक पक्ष जे मागणी करतायत, राष्ट्रवादी काँग्रेसने ती जागा मागणी नव्हती केली. शिवसेना आणि काँग्रेस या दोघांच्यातला तो संवाद आहे आणि त्यात ॲमिकेबल सोल्युशन निघावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी त्या चर्चेत कोणतं वेगळं विधान करणं म्हणून मी गप्प आहे, कारण काही मी बोलणं हे योग्य होणार नाही, कारण आम्हाला दोन्ही पक्ष बरोबर पाहिजेत, शिवसेना पण आणि काँग्रेस पण. आणि त्यामुळं त्याच्यावर कोणतंही कॉमेंट करणं आज योग्य नाही. लोक म्हणतात की का गप्प बसलाय, गप्प बसलाय म्हणजे मी माझ्यासमोरच ज्या चर्चा होत आहेत त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याच्याबद्दल मी काही वेगळी भूमिका मांडणं योग्य नाही. उलट दोन्ही पक्षांनी योग्य एकत्रित येऊन समाधान काढावं हाच मी प्रयत्न केला.